गव्हाच्या आंबोळ्यांचं वैशिष्ट्य हे आहे की त्यात आपण जे पण काही इन्ग्रेडियंट्स घातले, जसं की गव्हाचं पीठ, रवा आणि तांदळाचं पीठ, या व्यतिरिक्त अतिशय कमी तेलामध्ये ह्या होतात. हे सगळे इन्ग्रेडियंट्स हेल्दी तर आहेतच, परंतु या, या बनवताना आपण ह्यामध्ये ना सोडा घातला, ना इनो घातला, ना लिंबू घातलं, ना इतर कुठलाही असा इन्ग्रेडियंट घातला आहे की जेणेकरून आपल्या तब्येतीला त्याचा त्रास होईल. म्हणून या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या नक्की करून पहा. तुम्हाला जर त्या आंबोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही त्याचे घावणेसुद्धा करू शकता, तुम्ही त्याचे डोसेसुद्धा करू शकता.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या करण्यासाठी आपण इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण अर्धा कप जाडा रवा टाकणार आहोत आणि पाव कप तांदळाचं पीठ टाकणार आहोत. आता आपण सर्व मिश्रण एकत्र करणार आहोत आणि त्यात एक कप पाणी टाकणार आहोत. सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आपण यात अजून एक कप पाणी टाकत आहोत. मिश्रण अजूनही थोडं घट्ट आहे. मिश्रणात ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या आपल्याला मोडायच्या आहेत. मिश्रण अजूनही घट्ट आहे. आपण आतापर्यंत त्यामध्ये दोन कप पाणी टाकलेलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी टाकावं लागणार आहे. आपण पाणी थोडं थोडं टाकूया आणि मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊया. आपल्याला मिश्रण इडली डोशाच्या मिश्रणासारखं बनवायचं आहे, तेवढंच पातळ आपल्याला बनवायचं आहे.
आपलं बॅटर तसंच झालेलं आहे आणि आपल्याला टोटल सव्वा दोन कपच पाणी लागलेलं आहे. आपल्याला पाणी हे रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून असतं, म्हणजे रवा ज्या क्वालिटीचा असेल त्या पद पद्धतीने आपल्याला पाणी कमी जास्त लागतं. बघा, आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. आता हे बॅटर आपण रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत आणि सकाळी त्याच्या आंबोळ्या बनवणार आहोत. आपण बॅटर झाकून ठेवायचं आहे आणि ते कुठेतरी उबदार जागी ठेवायचं आहे. आपण त्यात रवा घातल्यामुळे तो चांगला फुलून वर येईल. आपण बॅटर कोमट पाण्यावर पण ठेवू शकतो.
आपण त्याला लागणारी चटणी बनवणार आहोत. आपण आवळ्याची चटणी बनवत आहोत. त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी, अर्धी वाटी म्हणजे खोबऱ्याची अर्धी वाटी, अर्धी खवड आपण खोबरं घेतलेलं आहे. त्यात घालण्यासाठी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आवळा घेतलेला आहे, चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पाव चमचा आपण साखर घेतलेली आहे आणि चवीपुरतं त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. चला तर मग आपण मिक्सरवर बारीक वाटून घेऊया. आपली आवळ्याची हिरवीगार चटणी तयार आहे.
आपण रात्रभर मिश्रण आंबवायला ठेवलं होतं आणि ते बघा फुलून छान वर आलेलं आहे. ह्याच्यापेक्षा काही ते जास्त फुलणार नाही, कारण त्याच्यात काही उडदाची डाळ नाही आहे. फक्त जो आपण रवा घातला होता तोच फुगून वर येतो. तर असं हे आपलं मिश्रण छान फुलून वर आलेलं आहे आणि हलकंही झालेलं आहे. आपण ते जरा ढवळून घेऊया. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. आणि मिश्रण परत एकदा छान ढवळून घेऊया. आपलं मिश्रण डोसा इडलीच्या पिठासारखं छान झालेलं आहे.
चला आता आपण याच्या आंबोळ्या काढूया. आंबोळ्या काढण्यासाठी आपण भिडं गॅसवर ठेवलेलं आहे आणि ते गरमही झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकूया. मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊन मग आपण त्यावर भिड्यावर आपण आंबोळी टाकणार आहोत. आंबोळीला छान छिद्र यायला लागलेली आहेत. आता आपण त्यावर ताटली टाकूया, जेणेकरून ती खालून वरून व्यवस्थित भाजली जाईल. आपण ताटली काढून पाहूया. वरून ती छान सुकलेली आहे. कढाई सुटलेल्या आहेत. आता आपण तिला उलटूया. वा, छान आंबोळीसारखीच ती भाजलेली आहे. आपली आंबोळी खाण्यासाठी तयार आहे.
आपल्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. एवढ्या मिश्रणात त्या सहा आंबोळ्या झालेल्या आहेत.
आपण आंबोळ्या आवळ्याच्या चटणीबरोबर सर्व करत आहोत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. एकदम मऊ सॉफ्ट अशा या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या पहा किती सॉफ्ट आहेत.